उपाशी पोटी धण्यांचं पाणी पिण्याचे अद्भुत फायदे. मधुमेहासह वजनही नियंत्रणात. आपल्या स्वयंपाकघरात सहज उपलब्ध असलेल्या अनेक औषधोपयोगी मसाल्यांची आपल्याला पुरेशी माहिती नसते. आरोग्य चांगलं राहावं म्हणून आपण वारंवार डॉक्टरांकडे जातो आणि पैसे खर्च करतो, परंतु घरात सहज उपलब्ध असलेल्या आपण आरोग्यविषयक घटकांपासून अलिप्त आहोत. त्यापैकी एक आहे कोथिंबीर, ज्याला धणे म्हणूनही ओळखलं जातं. चला तर मग जाणून घेऊया धण्यांचे आरोग्यविषयक फायदे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. रोगप्रतिकारक शक्ती चांगली असल्यास कोणत्याही रोगाशी लढण्यास मदत मिळते. धणे हे एक उत्तम नैसर्गिक प्रतिकारक शक्ती वाढवणारा पदार्थ आहे. धण्याच्या पाण्यात कोविड आणि फ्लू सारख्या धोकादायक विषाणूंशी लढण्याची ताकद असते. केसांची मजबूती. धण्यांमध्ये व्हिटॅमिन के, व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ए भरपूर प्रमाणात असते. केस मजबूत होण्यासाठी हे खूप उपयुक्त आहे. एक ग्लास पाण्यात धणे भिजवून प्यायल्याने केस मुळांपासून मजबूत होतात आणि केस गळणेही टाळते आणि तुटण्याची समस्या कमी होते. कोथिंबीर हेअर मास्कचेही काम करते. पचन समस्या. धण्याचं पाणी प्यायल्याने पचनाच्या समस्याही कमी होतात. सकाळी धण्याचं पाणी प्यायल्यास पचनक्रिया सुधारते, पचनाचे कार्य देखील जलद करते. रक्तातील साखरेची पातळी. धण्याचं पाणी नियमित प्यायल्यास रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित राहते. रक्तातील साखरेची पातळी वाढू नये म्हणून धण्याचं पाणी मधुमेहाच्या रुग्णांसाठी उत्तम औषधाचं काम करते. किडनीसाठी उपयुक्त. धण्याचं पाणी प्यायल्यास किडनी मजबूत होते, मूत्रपिंडाचे कार्य सुधारते आणि मूत्रमार्गाच्या संसर्गाविरुद्ध लढा मजबूत करते. विषारी द्रव्य बाहेर काढण्यासाठी आणि पोटाच्या समस्या दूर करण्यासाठी धण्याचं पाणी खूप उपयुक्त आहे. पिंपल्स आणि पिगमेंटेशन. धण्यांमध्ये असलेले लोह बुरशीशीही लढण्यास मदत करते. त्यांच्यामध्ये असलेले अँटीबॅक्टेरियल गुणधर्म मुरुम कमी करण्यास महत्त्वाची भूमिका बजावतात. जर तुम्हाला मऊ त्वचा हवी असेल तर धण्याचं पाणी नियमित प्या. कोथिंबीरचे पाणी कसं बनवायचं? तर आता जाणून घेऊया कोथिंबीरचं पाणी कसं बनवायचं. कोथिंबीरचं पाणी बनवण्यासाठी प्रथम 1 चमचे कोथिंबीर आणि 1 ग्लास पाणी घ्या. रात्रभर भिजू ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी कोथिंबीर काढून पाणी गाळून प्यावे. तर मंडळी, तुम्हाला आमची ही माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि जी खाली टीप दिलेली आहे ती वाचायला विसरू नका. लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.